राज्याचे आदिवासी विकास मंत्री व चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अशोक उईके यांची वणी शहरात नुकतीच भाजपा यवतमाळ जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे यांच्या घरी सदिच्छा भेट झाली. यावेळी नामदार अशोक उईके यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी उईके यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना पक्ष अजून जोमाने विधानसभा क्षेत्रात वाढविण्याचा योग्य ती तयारी करा आणि पक्ष मजबूत होईल असे काम करा, मी सदैव आपल्या सोबत असणार दिली ग्वाही.
आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि शब्द सुमनांनी या ठिकाणी आपणा सर्वांचं मनपूर्वक भारतीय जनता पक्षाच्या वतीनं स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. स्वागतम सुस्वागतम. यानंतर बंडूभाऊ चांदे.
अतिशय कौटुंबिक आणि जवळीक असलेला जो तालुका जर कोणता असेल तर तो वणी तालुका आहे. त्यामुळे माझं स्वतःला मी भाग्यवान समजतो, माझं भाग्य समजतो. माझ्यासारख्या सर्वसाधारण कुटुंबातल्या माणसानं, माझ्या पक्षानं, आपल्या पक्षानं, नाही आपला पक्ष, आपल्या पक्षाची विजन कशी आहे, आपल्या पक्षाच्या विजनमुळे, दृष्टीमुळे शोधत राहते का भारतीय जनता पार्टीचा मनापासून हाडाचा कार्यकर्ता कोण, तळागाळामध्ये काम करणारा कार्यकर्ता कोण, असं शोधत राहत असतं. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझ्यावर प्रचंड विश्वास दर्शवून माझ्याकडे जी दिलेली जबाबदारी आहे, बऱ्याच लोकांच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये शंका होती की बा आपला आदिवासी विकास मंत्री, आपला माणूस, आपला हक्काचा माणूस, आपला घरचा माणूस, कुटुंब सदस्य, आपल्या गावचा जावई मुलगा हा पालकमंत्री होणार आहे अशा मनात तुमच्या कल्पना होत्या. परंतु मित्रो लक्षात ठेवा, यापेक्षाही काही मिळवायचं असेल यापेक्षाही तर घरातल्या घरात खेळणं काही चांगलं नाही. आतापर्यंत एका जिल्ह्यातलं राजकारण करू, आता तुमचा हक्काचा माणूस, निरगुडी नदीचा पाणी पेलेला माणूस, कुठलं पाणी पेलं? निरगुडी नदीचं पाणी पेलेला माणूस, या वणी तालुक्यातला जन्म झाला, शिक्षण झालं, असा माणूस दोन दोन जिल्ह्याचं नेतृत्व करते, हे तुमचं सर्वांचं भाग्य आहे.
माझं भाग्य नाही, तुमचं भाग्य, तुम्ही निर्माण केलेला कारण वणीचा माणूस म्हणल्यानंतर कुठे फेकला तरी कमी येत नाही. मला वणीच्या या मातीशी नाळ जुळलेली असल्यामुळे, या अतिशय चांगला कार्यकर्ता घडत असल्यामुळे आपला वणी तालुक्यातला माणूस कुठेही जगात गेला ना क्रांतीच करते. कुठे गेला तर क्रांती करते, कुठेच कमी पडत नाही. आठवत असेल की 1991ला जिजामाता महाविद्यालय बुलढाणा येथे लेक्चरर म्हणून लागलो सिनियर कॉलेजचा. आणि लेक्चरर म्हणून लागल्यानंतर माझा तिथं नातेवाईक नाही, माझं गाव नाही, माझी सासूरवाडी नाही, असं काही नसताना सुद्धा 7 वर्षामध्ये 4 सप्टेंबर 1991ला ॲज ए लेक्चरर म्हणून सिनियर कॉलेजला लागलो आणि 98ला जर अपक्ष नगरसेवक जर निवडून येत तर हे याचं काय करावं, गमक काय? मग नगरसेवकच झालो नाही तर नगरपालिकेचा उपाध्यक्ष झालो. 5 वर्षे राजकारण केलं, सोबत सोबत PhD केली आणि विचार केला का बा आपण गरीब माणूस आहो, राजकारण आज आहे उद्या नाही, चालेल बंडू, नाही तर काय होते राजकारणामध्ये माणूस वाहून जाते आणि राजकारणामध्ये वाहून गेल्यानंतर मग काय होते, त्याला घर दिसत नाही, दार दिसत नाही, मग परिस्थिती येते. मग अशा परिस्थितीमध्ये मग हातातून जेव्हा सत्ता जाते तर ते काहीच नाही. मग विचार केला आपण सर्वसाधारण कुटुंबातला व्यक्ती, जर कदाचित आपण PhD केली नाही, हे नगरसेवक 5 वर्षाचं पद आहे आणि भविष्यात मला जर प्राचार्य व्हायचं असेल सिनियर कॉलेजचा, LT कॉलेजसारख्या महाविद्यालयाचा प्राचार्य व्हायसाठी PhD पाहिजे. मग मी लक्ष केंद्रित केलं का आपण PhD केली पाहिजे, संशोधन केलं पाहिजे. मग 2.5 वर्षाचा उपाध्यक्षाचा पद कार्यकाळ उपभोगल्यानंतर मी 2.5 वर्ष विदर्भ महाविद्यालय अमरावती येथे थांबून 2-2.5 वर्षामध्ये PhD केली. 2002ला PhD award केली आणि ते PhDचा थेसिस बांधून ठेवला आणि संकल्प केला का माझा जन्म यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी तालुक्यामध्ये झाला. 2 विधानसभा राखीव आहे, एक पांढरकवडा एक केळापूर आणि दुसरा राळेगाव मतदारसंघ. कोणत्याही परिस्थितीमध्ये घरी खायची सोय नसली तर चालते, पण आमदार झाल्याशिवाय राहणार, जनसेवक झाल्यासारखा राहणार नाही, अशा प्रकारचा संकल्प करून मित्रो भारतीय जनता पार्टीनं मग माझ्यासारख्या सर्वसाधारण कुटुंबातल्या माणसाला उमेदवारी देऊन 2014ला भारतीय जनता पार्टीचा आमदार बनवला. हे कार्यकर्त्याचं श्रेय आहे, पक्षाचं श्रेय आहे. मित्रो, कार्यकर्ता हा अतिशय मोलाचा असतो.
कार्यकर्त्याची किंमत फार महत्त्वाची आहे. कार्यकर्ता आहे म्हणून आम्ही आहे. कार्यकर्ता जर नसेल तर आम्ही राहूच शकत नाही. कार्यकर्त्याच्या भरोश्यावर आमची सर्व ठाकूरकी असते. म्हणून मित्रो, तुम्हाला जबाबदारीने सांगतो, कार्यकर्त्याचं जतन आणि संवर्धन करायचं असेल, त्याला सातत्याने नियमितपणे जर प्रोत्साहन द्यायचं असेल तर नेत्याने दिले गेलं पाहिजे. मी आज जबाबदारीने सांगतो, या मातीचा माणूस म्हणून, हाडा मातीचा माणूस म्हणून, वणी तालुक्यातला माणूस म्हणून, भविष्यामध्ये माझ्या वणी तालुक्यातल्या वणी विधानसभा जनतेच्या कोणा वणी विधानसभा मतदारसंघातल्या कुठल्याही कार्यकर्त्यावर कदापि अन्याय होऊ देणार नाही. अन्याय झाला तो मी कधीही सहन करणार नाही, अशा प्रकारचं आपल्याला आश्वासित करतो आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. दोन दोन जिल्हे आता.